Smart Ahmednagar News.
Ahmad.
आहे व सर्व हिंदूंचे स्वप्न साकार झाल्याबद्दल मी मनापासून भगव्या शुभेच्छा देतो. तरी हे सर्व हिंदूंना नम्रतेची विनंती आहे की अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन एकदा जीवनामध्ये एकदा जाऊन घ्यावे व आपलं सार्थ करावे.
जय श्री.
स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि हे स्वप्न काय सहजासहजी पूर्ण झालं नाही. प्रभू श्रीरामांनी 14 वर्ष वनवास केला, रावणासंग युद्ध केलं, तेव्हा ते कुठेतरी रामराज्य तेव्हा भेटलं होतं. आणि आज स्वतःच्या अयोध्येमध्ये मंदिर बांधलेले सुद्धा आम्हाला 60-70 वर्ष कायद्याची लढाई लढावं लागती. हे अतिशय एक वाईट पण वाटतं, पण ठीक आहे, संघर्ष झाला पण शेवटी जिंकलो. आणि राम, प्रभू श्रीराम हे स्वतःच्या मंदिरात थाटत आलेले आहेत. आज जरी राम मंदिर बांधायचं श्रेय अनेक जण घेत असले, पण पाडणारा बाबरी मस्जिद पाडून तिथं मंदिर आहे, हे थांबायला सांगणार फक्त आमचे एकच दैवत म्हणजे हिंदू हृदय सम्राट होते. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
कारण हिंदू हृदय सम्राट एकमेव असे माणूस होते ज्यांनी जबाबदारी घेतली, त्यावेळेस कोणी नव्हतं. आम्ही त्यांचे शिष्य आहे. आमच्या रक्तामध्ये हिंदुत्व आहे. आम्ही राम भक्त, शिवभक्त आहे. आज म्हणून कुकवाडी या भागामध्ये अखंड सर्व कुकवाडी मिळून रुपया, 10 रुपये, 100 रुपये मिळून एक कार्यक्रम आयोजित केला आणि सर्वांच्या मनापासून आभार आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपण राम भक्त असल्यामुळे आपल्या गल्लोगल्ली आपण हे साजरी केलीच पाहिजे. आज एवढ्या दिवसानंतर प्रभू श्रीराम आलेत, तर आमची सगळ्यांची इच्छा आहे येत्या काळामध्ये आम्ही सहपरिवार त्या अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलं पाहिजे. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज 500 वर्षानंतर, सुमारे 500 वर्षानंतर अतिशय कटीतटीच्या कार्यकाळानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये त्याचं 500 वर्षानंतर त्याचं प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेलं आहे. त्या निमित्ताने आज अखंड भारत, पूर्ण दुनिया म्हणलं तरी आज संपूर्ण खुश आहे. त्या निमित्ताने आज आमच्या गोकुळवाडी भागामध्ये प्रभू श्रीरामांची आरती करून महाप्रसादाचं वाटप ठेवलं होतं आम्ही. अख्खा परिसर खुश आहे. अख्खा परिसरच नाही तर अख्खा नगर, अहिल्यानगर जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्र, भारत देश खुश आहे ह्या प्रभू श्रीरामाच्या मंदिरामुळे आणि आम्ही पण संपूर्ण खुश आहोत. त्याच्यामुळे आज एक छोटासा कार्यक्रम करून प्रभू श्रीरामांची आरती करून आम्ही प्रसादाचा एक कार्यक्रम ठेवला होता. त्यासाठी धन्यवाद. जय श्रीराम.
Smart Ahmednagar News.